नमस्कार, saanvi's healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दसरा स्पेशल कडाकणी बनवणार आहे. या कडाकणी मी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या आहेत. तसेच मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही कडाकणी बनवल्या तर अजिबात तेलकट होणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ एका मोठ्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मिक्स करायचं आहे. इथे मी गूळ किसून घेतलेला आहे, त्यामुळे पाण्यामध्ये पटकन विरघळतो. पाण्यामध्ये संपूर्णपणे गूळ विरघळलेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता अगदी 2 मिनिटातच संपूर्णपणे गूळ विरघळलेला आहे. आता कडाकणीसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला परातीमध्ये मी चाळण घेतलेले. चाळणीमध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी बेसन घातलेलं आहे. तसेच 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. कडाकणी जरी गोड असल्या तरी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे कडाकणीला खूप छान अशी चव येते. हे सर्व चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे जिन्नस घेतलेले आहेत ते सर्व अगदी व्यवस्थितपणे एकत्र मिक्स होतील. आता हे पीठ व्यवस्थित चाळून झालेलं आहे. पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल अगदी कडकडीत तापलेलं असलं पाहिजे. या ठिकाणी मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कडाकणी ह्या अगदी कडक असतात, त्यामुळे याच्यामध्ये मोहन घालताना तेल अगदी कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे, तरच आपल्या कडाकणी ह्या कडक होतील. तेल अगदी सगळीकडे पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि अशा प्रकारे त्याची मूठ बनली पाहिजे. ही मूठ आपण खाली टाकली तर ती फुटता कामा नये. आता याची कणिक मळून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला जे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी याच्यामध्ये थोडं थोडं घालत आपल्याला कणिक मळून घ्यायचे. कणिक मळताना एकदम पाणी ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत मिक्स करत आपल्याला कणिक मळून घ्यायचे. जर तुम्ही एकदम पाणी ओतलं तर कदाचित पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून अगदी व्यवस्थित अशी कणिक मळायची. मला इथे संपूर्ण पाणी लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कणिक अगदी व्यवस्थित मळून तयार झालेली आहे. कणकीवरती झाकण ठेवून अर्धा तास कणिक मुरायला ठेवायचे. कणिक मळून अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित कणिक भिजलेली आहे. आता या कणकीचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराच्या कडाकणी हव्या आहेत त्यानुसार तुम्ही लहान मोठे गोळे बनवून घ्यायचे आहेत. या साईजचे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. सर्व गोळे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे गोळे हवेमुळे सुकणार नाही. आता कडाकणी लाटायला घेऊया. सुरुवातीला एक गोळा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि त्याची पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची.
तुम्हाला जर पीठ लावायचं नसेल तरी चालू शकते, परंतु पीठ न लावल्यामुळे कडाकणी आपल्याला जास्त पातळ करता येत नाही. कडाकणी लाटून तयार आहे. आता दुसरी कडाकणी मी तुम्हाला लाटून दाखवते. तुमच्या कडाकणीचा आकार जर गोल होत नसेल तर तुम्ही एखादी छोटी प्लेट घेऊन त्यानुसार कडाकणीचा आकार कट करून घेऊ शकता. इथे कडाकणी लाटून झालेली आहे. अगदी पातळ अशी कडाकणी बनलेली आहे. त्याच्या कडा तुम्ही पाहू शकता अगदी पातळ झालेले आहेत. आता कडाकणी तळायला घेऊया. त्यासाठी सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे. त्याच्यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आहे आणि तो पटकन वर आला की समजायचं आपलं तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे, म्हणजे कडाकणी या अगदी व्यवस्थित तळल्या जातील. अगदी हळूवारपणे कडाकणी तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि वरून झाऱ्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे कडाकणी सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित तळली जाईल. एक बाजू थोडीशी फ्राय झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आणि खालच्या बाजूने देखील अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे. कडाकणी तळताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाही, नाहीतर कडाकणी तळल्यानंतर मऊ पडतात. पुन्हा एकदा कडाकणी पलटून दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आणि तळत असताना कडाकणीचा कलर हा जास्त डार्क करायचा नाही, थोडासा सोनेरी कलर यायला लागला की कडाकणी काढून घ्यायचे, कारण बाहेर काढल्यानंतर देखील कडाकणी गरम असल्यामुळे त्याचा कलर थोडासा डार्क होतो. कडाकणी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या कडाकणी देखील तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर कडाकणीची माळ बनवणार असाल तर कडाकणी लाटतानाच त्याला एका बाजूला होल पाडून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर माळ बनवणं सोपं जाईल. कडाकणी मीडियम गॅसवरती अगदी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. कडाकणी तळत असताना ती फुगली नाही पाहिजे, जर फुगली तर ती मऊ होते. तसेच कडाकणीवरती छोटे छोटे बुडबुडे आलेले असले पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता आपली कडाकणी अगदी व्यवस्थित तळून झालेली आहे. तेलामध्ये बुडबुडे यायचे कमी झालेले आहे, म्हणजे आपली कडाकणी व्यवस्थित तळलेली आहे. ही कडाकणी आता काढून घेऊया. कडाकणी तळल्यानंतर टिश्यू पेपरवरती काढायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपर शोषून घेतो. अशा प्रकारे मी राहिलेल्या सर्व कडाकणी ह्या तळून घेते. सर्व कडाकणी तळून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान कडाकणी दिसत आहेत. मगाशी तळल्यानंतर कडाकणीचा कलर हा थोडा फेंट होता, परंतु तुम्ही पाहू शकता आता थोड्या वेळाने कडाकणीचा कलर हा डार्क झालेला आहे. कडाकणी अगदी कुरकुरीत देखील झालेली आहेत. मी तुम्हाला एक कडाकणी मोडून दाखवते.
तसेच तेलकट देखील झालेल्या नाहीत. हाताला तुम्ही पाहू शकता अजिबात तेल लागलेलं नाही. कडाकणीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळे कडाकणी अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही देखील अशा प्रकारे कडाकणी करून पहा, घरातील सर्वांना खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.